ज्या वेळेला आपण मार्लेश्वरला याल त्यावेळेला मात्र आपल्या हातात पाण्याची बॉटल, पिशवी किंवा काय असेल तर माकडांचा थोडासा प्रादुर्भाव असतो, तर आपण थोडा जपून अगदी इथे वापर करायचा. शक्यतो आपण खाऊ किंवा काय असं हातात आणू नये, माकडं हातातून घेतात. हे बघा, प्रत्यक्ष आपण इथे बघतोय. हे बघा, धावू नका, धावू नका तुम्ही हातातले अ थांबा तुम्ही, म्हणून धावायचं नाही.
अगं ती कशाला टाकली?
चला आता तुम्ही आता तो त्यांनी घेतलं. हे बघा इकडे इकडे बरोबर, तुम्ही हे करू नका, या पुढे या, नाही देणार तो आता.
नाही ती काढून घेऊ.
हां, मिठाई काढून ते बघा, एकाने ती बॉटल घेतली तेव्हा हातातून. ए बाबा चल.
आता मिठाई घेतली म्हणजे दिल की हो.
हां, ते ते काढून गेलं आणि ते केलं त्याला.
ए नाही काय बाबा.